आहे प्रमिला निगळे.
हा सोन्याचा तुमच्या माझ्या आनंदाचा दिवस, हा सोन्याचा तुमच्या माझ्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्सवाचा दिवस हा आपल्या न्यायाचा विजय असो प्रजासत्ताक दिनाचा, विजय असो प्रजासत्ताक दिनाचा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर आदरणीय मान्यवर, वंदनीय गुरुवर्य आणि माझ्या बालमित्रांनो, आज सव्वीस जानेवारी म्हणजेच आपला प्रजासत्ताक दिन. आपल्या या सर्वांच्या आवडत्या सणानिमित्त मी आपणास काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत रीतीने ऐकून घ्यावे ही माझी नम्रतापूर्वक विनंती. सन एकोणीसशे पन्नास पासून दरवर्षी आपण सारे हा दिवस संपूर्ण जगभर प्रजासत्ताक दिन किंवा गणराज्य दिन म्हणून साजरा करतो. भारत हे एक लोकशाही राष्ट्र आहे, म्हणजेच लोकांनी लोकांसाठी लोकांच्याकडून चालवलेले राज्य आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाले आणि आपण ब्रिटिश या राजवटीच्या गुलाम चौकटीतून मुक्त झालो. एवढे बोल मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.